नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या घरात जातो, तो खूप वैतागलेला असतो. तो दारूची बाटली घेऊन हातात बघतो. सगळेजण गाणी थांबवतात. सूर्या विचारतो की हे काय आहे, मला वाटलं होतं की तुम्ही सगळे खूप खुश आहात, पण तुम्ही असली पार्टी करताय. तुळजा म्हणते की अरे हो सूर्या, आम्ही पार्टी करत आहोत. सूर्या खूप चिडतो आणि म्हणतो की मला ठेवून पार्टी करत होतात तुम्ही. तो सगळ्यांना खूप ओरडतो. तेव्हा तो भाग्याला सुद्धा ओरडतो की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असे पैसे वाया घालवशील मला वाटलं सुद्धा नव्हतं, असं म्हणून तो सगळ्या बहिणींना झापतो. ते झाल्यानंतर तो स्वतःच नाटक करतो की मला बोलवलं नाही कुणा पार्टीला, अशी पार्टी करतात, असा डान्स करतात, गाणं लावा, तुम्हाला दाखवतो काय डान्स असतो ते. ते सगळं बोलणं ऐकल्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. घड्याळात बघतात तर बारा वाजलेले असतात. हे बघून सगळेजण त्याला हॅपी बर्थडे असं म्हणतात. सूर्या खूप खुश होतो. सूर्या म्हणतो की अगं मला माहीत होतं, करू शकता ना तुम्ही पार्टी, एवढं काय मला भीताय, असं म्हणून सगळेजण खूप खुश होतात. तिकडे धनू म्हणते की दादा तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. त्याच्या डोळ्याला हात बांधते तुळजा आणि जिथे डेकोरेशन केलेलं असतं तिथे नेते. ती केकसुद्धा आणते. केक कापताना तिथे पोलिसांची एंट्री होते. पोलीस आल्यानंतर ते म्हणतात की या घरात राजश्री जगताप कोण आहे? सूर्या म्हणते की ह्या आहे ना माझीच बहीण आहे, म्हणून राजश्री पुढे येते. ते आल्यानंतर पोलीस म्हणतात की तुमच्या तुमच्याविरुद्ध अरेस्ट वॉरंट आले, तुमची चौकशी करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल. तुमच्या जेवण नेलेल्यामुळे विषबाधा झालेली आहे, सगळ्या अख्ख्या शाळेतल्या मुलांची तब्येत बिघडली आहे, ते तुमचं जेवण खाऊन आजारी पडले, त्यामुळे तुम्हाला आत्ताच्या आत्ता चौकशीसाठी यावं लागेल. म्हणून ते भाग्यश्रीला पकडून नेणारच असतात की इतक्यात सूर्या म्हणतो की नाही, माझ्या बहिणीने काही पण केलं नाही, जेवण मी बनवलं होतं, फक्त तिने इथून तिथे आणलं होतं, फक्त घरातून तिथे ने जेवण नेण्याचंच केलं होतं, बाकी काहीच नाही. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही आहात का, मग चला तुम्हाला तिथे पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी यावंच लागेल. तुळजा विरोध करत असते पण पोलीस काहीही ऐकत नाहीत आणि सूर्याला सरळ सरळ ओढून घेऊन जातात. बाहेर आल्यानंतर इकडे डॅडींच्या घरी शत्रू छत्री खूप खुश असतात. ते म्हणतात की शत्रू म्हणतो की डॅडी आज तर ना आम्ही खूप खुश आहे, माझ्या लग्नात मी जेवढा खुश नव्हतो तेवढा आज मी खुश आहे, ह्या सूर्याची वरात निघताना मला बघायचीच आहे. डॅडी म्हणतात की काय करणार, ह्या जिल्ह्यातल्या मोठ्या मोठ्या आमदारांनी मला चॅलेंज केलं, मी त्यांना धुळीस मिळवलं आणि ही माझी मुलगी मला चॅलेंज करते, तिचा चेहरा आता बघण्यासारखा झाला असेल, म्हणून ते सुद्धा हसत असतात. शत्रू म्हणतो की डॅडी आता हे सगळं मला सूर्याचा सूर्यास्त होताना बघायला जावं लागणार आहे, म्हणून तो छत्रीला घेऊन तिकडे निघून जातो. इकडे बाहेर आल्यानंतर डॅडी फोन करून सांगतात की सूर्या स्टेशनमध्ये जाण्याच्या त्या आधीच त्याचे हातपाय मोडा, त्याला चांगला ठेचा, तो तिथपर्यंत व्यवस्थित स्वतःच्या पायावर गेलाच नाही पाहिजे. जी माणसं त्यांनी कामासाठी पाठवलेली असतात ती तिथे पोहोचलेली असतात. जसा सूर्या बाहेर येताना बघतात तेव्हा ते म्हणतात की हा ना याला, याच्यामुळे आपल्या आया बहिणींमुळे सगळ्यांवर हल्ला झालाय, माझ्या पोरींची तब्येत बिघडली, ह्याला मी असा जिवंत सोडणार नाही. तेव्हा सूर्या म्हणतो की तुम्ही कोण? ते लोक म्हणतात की आम्ही बाजूच्या गावातले आहेत, आमच्याच पोरांनी तुमच्या शाळेतलं जेवण, तुमच्या बहिणीच्या हातचं जेवण खाल्लं आणि ते आजारी पडले, त्यांना दवाखान्यात न्यावं लागतं, या सगळ्याला तुम्ही कारणीभूत आहात. इकडे सूर्याला कळतं की भाग्याची सुद्धा तब्येत बिघडत चाललेली आहे, तिच्या पोटात दुखतंय. तुळजाला कुठे बघावं काहीच कळत नव्हतं. ती बाहेर येते.
सूर्याकडे बघते. तो कसा तरी सगळ्यांशी डील करत असतो, पण कोणीच त्याच्या हातात येत नसतं. इकडे भाग्य आतमध्ये तडफडत असते म्हणून तुळजा आतमध्ये पळत जाते. ती भाग्याची अवस्था बघितल्यानंतर म्हणते की लवकरात लवकर आपल्याला भाग्याला दवाखान्यात घेऊन जावं लागेल, तिच्या पोटात खूप दुखत आहे. म्हणून त्या तिन्ही बहिणी त्याला उचलतात आणि बाहेर घेऊन जातात. पण गावकरी आधीच त्यांना जाऊ न देण्याच्या प्रयत्नात असल्यामुळे सूर्या गाडीत बसलेला थाडकीन उठतो आणि सगळ्यांच्या मध्ये जातो. सगळेजण त्याला हाणायला उठतात. सगळ्या सूर्या सगळ्यांना कंट्रोल करायचा प्रयत्न करत असतो, त्यात त्याला खूप लागतं. तो म्हणतो की तुळजा तुम्ही आधी तिला घेऊन दवाखान्यात जा, इकडच्यांना कसं हँडल करायचं ते मी बघतो. तुळजा कशीबशी भाग्याला रिक्षात बसवते आणि म्हणते की तुम्ही हिला घेऊन दवाखान्यात जा, मी इथेच थांबते. तेव्हा तुळजाबरोबर राजूसुद्धा तिथेच थांबलेली असते. धनू तिच्यासोबत जाते. दोघे जातात. सगळ्या बहिणी माघारी येतात. सूर्या म्हणतो की अहो मी का करेन असं, आणि जर मी काही केलं असतं तर माझ्या बहिणीला मी जेवण दिलं असतं का? काहीच ऐकत नाहीत. शेवटी पोलीस आपल्या बंदुकीची गोळी झाडतात आणि म्हणतात की लवकरात लवकर लांब राहा, नाहीतर तुम्हाला ना नाही इथे शूटआउट करावं लागेल. सूर्याला जबरदस्तीने पोलीस गाडीत घालून घेऊन जातात सगळे. तरीसुद्धा जे मारायला आलेली माणसं असतात ती सूर्याच्या मागे लागलेली असतात. कशीबशी तुळजा त्यांना थांबवते आणि म्हणते की हे काय करताय तुम्ही, एवढा तुमचा सूर्या चांगला, त्या दिवसात एवढा वाईट होतो की तो स्वतःच्या बहिणीला सुद्धा बरं वाईट करू शकतो. तुम्ही विचार केलाय का? तो बहिणींसाठी जीव देऊ शकतो आणि जर त्याला काही करायचंच असतं तर त्याने बहिणीला जेवू कसं घातलं असतं? धनू म्हणते की हो, आणि हे सगळं जेवण घरातून जायच्या आधी मी जेवली होती, मला का नाही काही त्रास झाला, मग बाहेरच्यांनाच कसा त्रास झाला? तुळजा म्हणते की याचा अर्थ बाहेरच काहीतरी भेळमिसळ झालेली आहे. सगळ्या गावकऱ्यांचे डोळे उघडतात. डोळे उघडतात ते म्हणतात की नाही, सूर्य आपला असा करू शकत नाही, हे सगळं या लोकांनी आमच्या डोळ्यात भरवले. मारायला आलेली माणसं म्हणतात की नाही, तुम्ही ह्या लोकांचं काय ऐकताय, चला लवकर त्या सूर्याला आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचू द्यायचं नाही, त्याचा आता काटा काढायचंच आहे असं म्हणून मागे लागलेलं असतं. तुळजा म्हणते की तुम्ही सूर्यावर एवढा सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही का? तो तुम्ही त्याला देवाचा माणूस म्हणता आणि तुम्ही देवाच्या माणसावर संशय घेताय. आजपर्यंत किती लोकांना त्यांनी दुकानातलं सामान दिले, त्याच्या दुकानाच्या सामानात कधी भेसळ झाली आहे? तो कधीच लोकांच्या जीवाशी खेळणार नाही हे तुम्हाला सुद्धा चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावर विश्वास कसा ठेवू शकता? हे नक्कीच बाहेरच्या कोणाचं तरी कारस्थान आहे जे आपल्या सगळ्यांच्या विरोधात आहे, ज्यांना आपल्या सगळ्यांच्या विरोधात आहेत आणि त्यांना आपलं पटत नाही. त्यामुळे आपल्याला आधी ते शोधून काढायला हवं की हे सगळं केलं कुणी. काजूपुड्या म्हणतात की हो वहिनी तू खरं बोलते, जर काही व्हायचंच असतं तर आपण घरी जेवण जेवलो, आपल्याला काही त्रास झाला नाही, बाहेर झालाय म्हणजे हे सगळं कोणीतरी बाहेरच्यानेच केलेलं आहे, ते आपल्याला शोधून काढायचं आहे. गावकऱ्यांचे डोळे उघडतात. सूर्या ते तुळजा म्हणते की आता आपण इथे काय करतो, आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सूर्याला बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा गावकरी म्हणतात की हो, काही झालं तरी सूर्याला आम्ही आतमध्ये जाऊ देणार नाही, जोपर्यंत पोलीस स्टेशनमधले पोलीस सूर्याला बाहेर काढत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या बाजूसनी हटणार नाही.
तुळजाने एका क्षणात अख्ख्या गावाला आपल्या बाजूने करून घेतलेलं असतं आणि डॅडींचा डाव प पलटी पडलेला असतो की गावकरी सूर्याच्या विरोधात जातील हे डॅडींना अजून भनक कळलेली नसते. पण तुळजाने अर्धी बाजी इथे जिंकलेली असते की गावकऱ्यांच्या मनात सूर्याबद्दलचा विश्वास आणि आदर कायम ठेवलेला असतो. हे बघून सगळ्या बहिणी खूप खुश असतात. राजू कशी तरी करत असते. तिला धीर देण्यासाठी तुळजा म्हणते की अगं राजू काय करतेस तू, मागच्या दाराने ती लोकं वळून जातात की ज्यांनी काहीतरी चूक केलेली, आपण काही चूक केलीच नाही आहे तर आपण भ्यायचं कशाला. राजू म्हणते की नाही वहिनी, पण दादाला आपल्या घेऊन गेले. तुळजा म्हणते की तुझ्या दादाला काही होऊ देणार नाही मी, मी सोडवेन असं म्हणून ती तिला आश्वासन देते आणि लवकर पोलीस स्टेशनमध्ये जायला निघते. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.